मराठी अक्षरांसाठी
मराठी अक्षरांसाठी साधारणपणे
साधारणपणे वापरण्यात येणारी
वापरण्यात येणारी इंग्रजी अक्षरे.
इंग्रजी अक्षरे. लेटर्स.
लेटर्स.
इंग्रजी वर्णमालेतील A B C D अशा प्रकारची एकूण सव्वीस अक्षरे आहेत.
इंग्रजी वर्णमालेतील A B C D अशा प्रकारची एकूण सव्वीस अक्षरे आहेत.
किती अक्षरं?
सव्वीस.
इंग्रजीमध्ये सव्वीस. यात पाच स्वर आणि एकवीस व्यंजने आहेत.
यात पाच स्वर आणि एकवीस व्यंजने आहेत.
किती आहे त्याच्यामध्ये?
एकवीस.
पाच स्वर आणि एकवीस व्यंजने आहेत.
पाच पाच
A E I O U असे पाच स्वर आहेत.
A E I O U असे पाच स्वर आहे.
बाकीच्या अक्षरांना व्यंजने असे म्हणतात.
बाकीच्या अक्षरांना व्यंजने असे म्हणतात.
व्यंजन आणि स्वर मिळून मिळून अक्षर तयार होते.
व्यंजन आणि स्वर मिळून अक्षर तयार होते.
व्यंजन आणि स्वर मिळून काय तयार होतं?
अक्षर.
अक्षर तयार होतं. वॉवेल्स. वॉवेल्सची स्पेलिंग काय? V W E L S.
V O
Vowels. Vowels म्हणजे स्वर.
स्वर.
स्वर आणि मात्रा.
मात्रा.
काय वॉवेल्स म्हणजे स्वर आणि
मात्रा.
ठीक आहे. त्याच्यानंतर स्पेलिंग्स. आपल्याला स्पेलिंग शिकायचे आहेत. हं? अ ए आ A double A E I मोठी ई double E I उ you
अ ए आ A double A E I मोठी E double E I उ you
उ double O U A E uh double A
उ double O U A E double A
I
I
A I O O आ O A O औ ए you um
A I O O आ A A O औ A you um A M A M आहा ए एच रू लू.
आहा रू हे काय असतं? लू. खाली आपल्याला काय बघायचं आहे? कन्सोनंट्स.
कन्सोनंट.
काय आहे?
कन्सोनंट.
स्पेलिंग सांगा बरं कन्सोनंट्सची.
C O N S O N A N T S.
हां.
Consonant. Consonant म्हणजे
कन्सोनंट्स म्हणजे व्यंजने. काय कन्सोनंट्स म्हणजे?
व्यंजने.
वरती काय होतं? स्वर.
स्वर.
खाली काय होतं आता?
व्यंजने.
खाली व्यंजने आहेत. आता ह्या स्पेलिंग.
क.
क.
हं. काय?
के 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 ख.
ख.
के एच ए.
के एच, फक्त के एच. ग.
ग जी जी.
घ.
घ जी एच जी एच.
हं. पुढं?
ड एन एन जी.
हं. हां.
च सी एच.
हं.
झ सी डबल एच. ज जे. झ जे एच झेड.
हं. झचे दोन दोन उच्चार आहेत, जे आणि एच आणि काय?
झेड.
झेड. हं. पुढं?
त्र त्र एन एन ट टी ट टी.
हं.
ठ ठ टी एच.
हं.
ड डी ढ डी एच. न एन त टी थ टी एच. ड डी ड डी ड डी ध डी एच एच. न एन प पी फ पी एच एफ. ब बी भ बी एच. म एम यू य वाय र आर ल I L V W. श एस एच श एस एच. स एस ह एच ल एल श के एस एच श के एस एच. ज G N J G N J N J.
हे काय हे काय घेतलं आपण आता? काय घेतलं?
व्यंजने.
स्वर आणि व्यंजन, वॉवेल्स आणि कन्सोनंट.
कन्सोनंट्स.
स्वर आणि व्यंजन आणि त्याच्या स्पेलिंग्स.